जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
हात लावा, हात लावा, हात लावा. ओके.
संगमनेर शहरातील नवीन नगर रोड येथे न्यू फ्रेंड्स मोबाईल शॉपीचे भव्य उद्घाटन नगरसेवक किशोर पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. साजिद बेग, वाजिद बेग, माजिद बेग हे बंधू गेल्या अनेक वर्षापासून मोबाईल रिपेअरिंगमध्ये संगमनेरमध्ये प्रसिद्ध आहेत. यावेळी अनेक मान्यवरांनी बेग बंधूंना शुभेच्छा दिल्या. तसेच या शॉपमध्ये सर्व ब्रँडेड कंपनीचे सॅमसंग, ओप्पो, विवो, रिअलमी सर्व नवीन मोबाईल तसेच स्वस्त दरात mobile repairing, screen guard, mobile cover सर्व एकच ठिकाणी उपलब्ध आहेत. एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता नवीन नगर रोड, जाणता राजा मार्ग, संगमनेर.
आज आपण जमलेलो आहे साजिद भाऊ यांची फ्रेंड्स न्यू फ्रेंड्स मोबाईल शॉपीचं उद्घाटनासाठी. तर अ, सगळ्यांचं सगळ्यांचं प्रेम आहे अ, साजिद भाऊवर आणि ते रिपेरिंग असो किंवा अ, नवीन मोबाईल आणि ॲसेसरीजचं त्यांनी एक दालन सुरू केलेलं आहे. तर आपण शुभेच्छा देण्यासाठी इथे जमलेलो आहे आणि सगळेजण आले याच्या याच्या सगळ्यांचं धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.